नमस्कार मंडळी, निगडी काठी कित्ते भंडारी समाज ग्रामस्थ मंडळ आणि मुंबईचा मंडळ आणि महिला मंडळ शंकराच्या मंदिराच्या उद्घाटनची सोहळ्यासाठी आयोजित केलेलं आहे ऑर्केस्ट्रा. ऑर्केस्ट्राचं नाव आहे पाहुणं तुम्ही म्हणाल तसं. अनेक कलाकार आपल्याला स्टेजवरती पाहायला मिळणार आहेत. अर्चना जावळेकर आणि नमिता पाटील अनेक स्वतःची ओळख नाचण्यामध्ये आणि ह्या गाण्यामध्ये स्वतःची ओळख निर्माण केलेले कलाकार आपल्याला 9 मेला 10:30 वाजता श्रीवर्धन तालुक्यामध्ये निगडी काठी गावामध्ये हे कलाकार ऑर्केस्ट्रा घेऊन येत आहेत. तर नक्कीच या ऑर्केस्ट्राला पाहायला विसरू नका. लावणी बोलला तर अख्ख्या महाराष्ट्राची फेमस आहे, तर नक्कीच पाहायला विसरू नका.
नमस्कार, मी अर्चना जावळेकर. 9 मे रोजी मी येत आहे तुम्हाला भेटायला तुमच्या गावामध्ये, म्हणजे श्री सिद्धेश्वर मंदिर जीर्णोद्धारानिमित्त मी येत आहे निगडी काठी या गावामध्ये, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथे ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ आणि महिला मंडळ यांच्या आयोजकातून मी येत आहे आमचा लावण्यांचा बहारदार कार्यक्रम घेऊन, श्री शशिकांत कोठावळे निर्मित पाहुणं तुम्ही म्हणाल तसं, ठीक रात्री 10:30 वाजता मी येते, तुम्हीही नक्की या. धन्यवाद.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नमिता पाटील. गाव निगडी काठी, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड येथे समस्त ग्रामस्थ मंडळ, मुंबई मंडळ व महिला मंडळ आयोजित सिद्धेश्वर मंदिर जीर्णोद्धार निमित्त 9 मे रोजी रात्री 10:30 वाजता मी येते तुम्हाला भेटायला. संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत असलेला एकमेव कार्यक्रम शशिकांत कोठावळे निर्मित पाहुणं तुम्ही म्हणाल तसं या कार्यक्रमातून चित्रपटगीते, ठसकेबाज लावण्या आणि आयटम सॉन्गचा बहारदार नजराणा घेऊन मी येते. तुम्हीही नक्की या. धन्यवाद.